Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्रात प्रथमच ऐतिहासिक निर्णय, थेट जनतेतून निवडलेल्या सरपंचावर अविश्वासाचा ठराव यशस्वी. शहापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत मढाळ मडहाळ, जिल्हा ठाणे येथील सरपंचावर अविश्वास ठराव मंजूर झाला असून त्यांच्या जागी उपसरपंच ऋतिका राम शेलार यांच्याकडे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक योगेश कोंडलेकर यांच्या हस्ते सरपंच पदाची जबाबदारी देऊन नियुक्ती केली. थेट जनतेतून सरपंचाची निवडणूक सन दोन हजार बावीस साली झाली होती, तेव्हा गीताताई गुरुनाथ जाधव सरपंच जनतेतून निवडून आल्या होत्या. परंतु कालांतराने गीताताई जाधव या सदस्यांना व ग्रामस्थांना अरेरावीची भाषा व धमकीची भाषा वापरत होत्या, तसेच विकास कामांना अडथळा निर्माण करत होत्या. त्यांच्या या मनमानी कारभाराला कंटाळून उपसरपंच ऋतिक राम शेलार, गंगाराम भाऊ गायकर, रवींद्र तुकाराम धोडी, सोमनाथ पांडुरंग मुकणे, सुमित्रा पांडुरंग धोडी, उषा सोमनाथ मुकणे यांनी दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अविश्वासाचा ठराव प्रस्ताव सादर केला. ग्रामसेवक, गट विकास अधिकारी व ग्रामस्थ यांनी ग्रामसभेत दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायत कार्यालय मडहाळ येथे उपस्थित राहून नवनिर्वाचित सरपंच ऋतिका रामशेलार यांच्यावर सरपंच पदाची जबाबदारी सोपविण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी डॉक्टर अशोक पगारे, नाशिक.
ग्रुप ग्रामपंचायत मडहाल चे तत्कालीन सरपंच यावर तुम्ही अविश्वास दाखल केला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी अ, जे निवडणूक लागल्यापासून सुमारे जवळपास तीन वर्ष आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत मडहाल मधो मडहाल ग्रामपंचायतमध्ये निवडून गेलेले एकूण सात सदस्य होते आणि थेट सरपंच म्हणून सौ गीताताई गुरुनाथ जाधव ह्या होत्या. पण या ठिकाणी आपण स्पष्ट चित्र सर्व महाराष्ट्राने बघितलंयच. या ठिकाणी सर उपसरपंच मॅडम सत्तेत असताना सुद्धा किंवा एक आम्ही तर विरोधात चार सदस्य असून तर एक विरोधकाची प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक सदस्यांना टसन देण्यात येत होती आणि या ठिकाणी त्यामुळं हा पाऊल उचलून समस्त ग्राम ग्रामस्थांचा, आमच्या आदिवासी बांधवांचा, सगळ्या आपल्या खेडोपाडी जे असणारे सर्व गाव, हाळ असेल, कशिवली असेल, मड असेल, जाधवपाडा असेल, सगळ्यांच्या विकासासाठी घे घेतलेला हा निर्णय अतिशय सुंदर निर्णय आणि तो आम्हाला सर्व ग्रामस्थांनी तो कौल देऊन आणि आज या ठिकाणी हा विजय संपन्न केला.
गेल्या दोन अडीच वर्षापासून तत्कालीन सरपंच यांचा कार्यभार कसा चालत होता?
या ठिकाणी दोन अडीच वर्षापासून खरोखर या ठिकाणी मनमानी कारभार या ठिकाणी सरपंचाचा होता आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी स्वतः उपसरपंच सत्तेत असताना देखील या ठिकाणी त्यांच्यावर अविश्वास दाखवण्याचा काम केला आणि जो आम्ही निर्णय घेतला तो समस्त.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.